नमस्कार, Real Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. माता मुले उपाशी, पुरवठादार तुपाशी, रेशन वितरण न करताच कंत्राटदारांना देयके अदा. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. ठाणे कुपोषण आणि बालमृत्यूचे प्रमाण कमी करण्यासह बालके, गर्भवती व स्तनदा मातांच्या आहाराचा दर्जा सुधारण्यासाठी अंगणवाडी स्तरावरून लाभार्थ्यांना मिळणाऱ्या टेक होम रेशन अर्थात घरपोच आहार देण्याच्या प्रक्रियेमध्ये सावळा गोंधळ उघड झाला आहे. ठाणे जिल्ह्यातील तीन अंगणवाडी केंद्रांना पुरवठादार महिला बचत गटाकडून आहाराचा पुरवठा झालाच नाही, तरीही देयक देण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणी एका पर्यवेक्षकाला निलंबित करण्यात आले होते. मात्र आहाराचा पुरवठा न करणाऱ्या पुरवठादाराकडून पैसे वसूल करण्याव्यतिरिक्त त्या पुरवठादारावर जिल्हा परिषदेने कोणतीच कडक कारवाई केली नाही. या पुरवठादाराला अभय दिल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. हा प्रकार वेळीच कसा लक्षात आला नाही हा प्रश्न कायम आहे. सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांना तसेच गर्भवती आणि स्तनदा माता यांना टी एच आर दिला जातो. आधी पुरवठादाराकडून अंगणवाडी केंद्रांना त्याचा पुरवठा केला जातो. नंतर अंगणवाडी सेविका लाभार्थ्यांना टी एच आर घरपोच देतात. ठाणे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत एकूण एक हजार सहाशे एकावन्न अंगणवाड्या आहेत. मात्र या घरपोच आहाराच्या पुरवठ्यामधील गोंधळामुळे जिल्ह्यातील कुपोषणाची समस्या सुटणार कशी, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. रहाटोली, अमरोली आणि जांभीळघर या तीन अंगणवाडी केंद्रात नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत पुरवठा महिला बचत गटाने टी एच आरचा पुरवठा केला नव्हता. तरीही त्या बचत गटाला पंच्याण्णव हजार सातशे शेहेचाळीस रुपये अदा करण्यात आले. याविषयी तक्रार आल्यानंतर जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यासह या तिन्ही अंगणवाडी केंद्रात पाहणी केली. नोंदवहीची तपासणी केली. एकंदरीत चौकशीअंती संबंधित अंगणवाडी केंद्रात टी एच आरचा पुरवठा झाला नसल्याचे स्पष्ट झाले. दिलेल्या देयकाच्या रकमेचा भरणा न केल्यास गुन्हा दाखल करण्याचा इशारा अधिकाऱ्याने दिल्याने पुरवठादाराने या रकमेचा भरणा केला. दरम्यान कोणतीही खातरजमा न करता पुरवठादारास देयक अदा केल्याप्रकरणी एका महिला पर्यवेक्षकाला निलंबित करण्यात आले होते. लाभार्थ्यांना आहारापासून वंचित ठेवल्याचा तसेच विहित कार्यपद्धतीचा अवलंब न करता देयक प्रस्तावित केल्याचा ठपका या पर्यवेक्षकावर ठेवण्यात आला होता. नंतर या पर्यवेक्षकाचे निलंबन संपुष्टात आणण्यात आले. मात्र त्या गंभीर प्रकरणात टी एच आरचा पुरवठा न करणाऱ्या पुरवठादारावर कोणतीच ठोस कारवाई झाली नसल्याचे समजते.